महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखलं जाणारं chhatrapati sambhajinagar शहर गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारींच्या घटनांमुळे चांगलंच चर्चेत आलंय. शहरातील अनेक भागामध्ये छोट्या मोठ्या गुंडांना आणि गुन्हेगारी टोळ्यांनी हैदोस घातलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशाच एका टोळीचा डॉन teja हा 2 दिवसांपूर्वी जेलमधून बाहेर आला. बाहेर आल्यावर त्याच्या फॉलोअर्सने अक्षरशः त्याच्यावर फुलांची उधळण करून त्याचं जंगी स्वागत केलं. जणू तो एखादं समाजकार्य आंदोलन करत असताना जेलमध्ये गेला होता आणि तो गेल्यानं समाजाचं मोठं नुकसान झालं होतं. असो, पण तो बाहेर आल्यावर त्याच्या टोळीत जणू नवीन संजीवनीच ओतली गेली होती आणि त्यांनी पुन्हा एकदा शहरात दहशत माजवायला सुरुवात केली. त्याचीच एक झलक सोमवारी रात्री पाहायला मिळाली. सोमवारी मध्यरात्री तेजानं त्याच्याच मैत्रिणीवर गोळीबार केला आणि शहरात खळबळ उडवली. ही तीच मुलगी होती जिने जेलमधून teja सुटल्यावर सर्वात आधी हार घालून त्याचं स्वागत केलं होतं. पण मग असं काय झालं की त्यामुळे ज्या तेजानं तिच्यावर गोळीबार केला? आणि मुळात हा teja नावाचा गुंड आहे तरी कोण? त्याच्या नावाची इतकी दहशत काय आहे? व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. शहरातल्या मध्यभागी असलेल्या किले अर्क या भागामध्ये राहणारा 25-26 वर्षाचा तरुण, ज्याचं नाव आहे सय्यद फैजल उर्फ teja. गेल्या अनेक वर्षांपासून तो शहरातल्या अवैध धंद्यांचा मास्टर माइंड मानला जातो. ड्रग्ज, अवैध पिस्तुलांची तस्करी करून शहरात दहशत निर्माण करणं हा त्याचा मुख्य धंदा आहे. 2021 मध्ये एका बलात्काराच्या केसमध्ये सुद्धा त्याचं नाव आलं होतं. त्यानंतर त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल करण्यात आले. बलात्कार, हत्येचा प्रयत्न, नशेच्या पदार्थांची तस्करी, अवैध शस्त्रसाठा बाळगणं यासारखे 15हून अधिक हाय प्रोफाईल क्रिमिनल केसेस जे आहेत ते त्याच्या नावावर दाखल आहेत. 2021 मध्येच त्याने त्याच्या एका मैत्रिणीला संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यात त्याने आधी तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर तिच्यावर चाकूने वार केले होते. मात्र त्यावेळी ती तेजाच्या तावडीतून सुटली होती. तेव्हाच पोलिसांनी तेजाला ताब्यात घेतलं होतं, पण पुढे त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही. पोलीस प्रशासनाचा जो काय हलगर्जीपणा आहे त्यामुळे तेजाची हिंमत आणखी वाढत गेली असं म्हणतात. तो खुलेआम लोकांना धमकावू लागला, त्याच्याकडून खंडणी सुरू झाली. त्याच्या मार्गात जो कोणी अडवा येत होता त्याला तो पिस्तुलाचा धाक दाखवत होता आणि मार्केटमध्ये त्याची दहशत वाढवत होता. दिवसेंदिवस त्याचे फॉलोअर्सच्या संख्येमध्ये सुद्धा भर जी आहे ती झाली आणि त्याची हिंमत वाढत गेली. एप्रिल महिन्यात एक घटना घडली. संभाजीनगरमधल्या टीव्ही सेंटर चौकात एका रिक्षा चालकाने त्याला अडवलं होतं. त्याचा त्याला भलताच राग आला. त्यामुळं त्यानं भर चौकातच रिक्षा चालकावर कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यात तो रिक्षा चालक गंभीर जखमी झाला. त्यावेळी पोलिसांनी वेळीच कारवाई केली आणि 24 तासाच्या आत तेजाला ताब्यात घेतलं. शहरातून त्याची धिंडही काढली, पण त्याचा तेजावर काही एक परिणाम झाला नाही. उलट त्याच्या गुन्हेगारीची घटना वाढत गेली. पुढच्याच महिन्यात म्हणजे मे मध्येच NDPS पथकानं त्याच्या सासूरवाडीवर धाड टाकली होती आणि त्यांना माहिती मिळाली की त्याच्या सासूरवाडीला ड्रग्सचा मोठा साठा जो आहे तो या तेजानं लपवून ठेवलाय आणि तिथूनच तो शहरात त्याची तस्करी करत आहे. त्यावेळी NDPSच्या पथकानं त्याचा हा ड्रग्सचा धंदा उधळून लावला होता आणि तेजाला पुन्हा ताब्यात घेतलं होतं. तेव्हापासून तो शहरातल्या हर्सुल जेलमध्ये बंदिस्त होता. त्याच्याबरोबर शहरातले अनेक अट्टल गुन्हेगार देखील या काळात जेलमध्ये होते. पण गेल्या काही महिन्याभरातच अनेकांना पोलिसांनी जामिनीवर बाहेर सोडलं. त्याच्यामध्येच एक नाव होतं ते म्हणजे तेजाचं. ज्या दिवशी teja बाहेर आला त्याच दिवशी त्याच्या टोळीनं आणि त्याच्या फॉलोअर्सनं त्याचं ग्रँड welcome केलं. जेलच्या बाहेरच्या रस्त्यावरच त्यांनी गर्दी करून त्याला फुलांच्या माळा घातल्या आणि जल्लोष केला. या ठिकाणी अनेकांनी तलवारी दाखवत पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी त्याच्यासोबत रील बनवल्या आणि सोशल मीडियावर त्या पोस्टही केल्या. पण या सगळ्यांच्या आधी एका मुलीनं फुलांचा हार घालून तेजाचं स्वागत केलं होतं, ज्याचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. त्या फोटोत दिसणाऱ्या मुलीवरच तेजानं सोमवारी रात्री प्राणघातक हल्ला केला. राखी असं या 22 वर्षीय मुलीचं नाव असून ती मूळची नांदेडची आहे, पण मागील एक वर्षांपासून ती तेजाच्या टोळीत सामील असल्याचं सांगितलं जातं. पुंडलिक नगरमधील एका कुख्यात गुंडानं तिची तेजासोबत ओळख करून दिली होती. तेजाच्या अनेक अवैध धंद्यामध्ये ती त्याला मदत करायची, त्यामुळेच तेजानं तिच्याकडेही एक पिस्तूल दिलेलं होतं. त्याचा धाक दाखवून तेजासारखी दहशत माजवण्याचं काम ती मुलगी करत होती. काही महिन्यांपूर्वी सिटी चौक पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं होतं, पण कुठलीही कठोर कारवाई न करता तिला सोडून दिलं गेलं. अशातच सोमवारी 9 ऑगस्टच्या रात्री teja बेगमपुरात नशेच्या धुंदीत धिंगाणा घालत होता. रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्याला बंदूक दाखवत होता, त्यांना शिवेगाळ करत होता. 8 वाजेपासून ते 10 वाजेपर्यंत त्याचा हा सगळा प्रकार चालू होता, पण कुणाचंही त्याला अडवण्याची किंवा पोलिसात तक्रार करण्याची हिंमत झाली नाही. शेवटी तोच तिथून निघून राखीच्या घराकडे क्लिअरला गेला. त्यानं तिथे देखील तिच्याशी वाद घालायला सुरुवात केली आणि मारहाण केली. थोड्याच वेळात त्याचा संयम सुटला आणि कमरेला लावलेली बंदूक काढून त्यानं राखीवर गोळीबार केला. राखीनं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात गोळी तिच्या हाताला चाटून गेली, मात्र त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. गोळीबार झाल्यानंतर सगळीकडेच एक त्याचा आवाज झाला आणि त्यामुळे शेजारच्या लोकांनी राखीच्या घराकडे धाव घेतली. तेजानं मात्र तिथून पळ काढला. जेव्हा आजूबाजूचे लोक राखीच्या घरात पोहोचले तोपर्यंत teja पसार झाला होता. मात्र शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. तेव्हा गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी पवार आणि त्यांनी बेगमपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मंगेश जगताप आणि उपनिरीक्षक संदीप शिंदे, विशाल बोडखेंना घटनास्थळी पाठवलं. त्यांनी घटनेचा पंचनामा करून राखीला घाटी रुग्णालयात दाखल केलं. त्याचबरोबर तेजाला शोधण्यासाठी रात्रीच पोलीस पथके सक्रिय केली, परंतु अजूनही teja पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळे शहरात भीतीचं वातावरण पुन्हा एकदा निर्माण झालंय. 2 दिवसांपूर्वीच बाहेर आलेल्या तेजाच्या या कृत्यानं पोलिसांच्या ढिसाळ कारभारावर देखील प्रश्नचिन्ह उभं केलंय. पोलिसांकडून मागील एका महिन्यात तेजासारखे 187 गुन्हेगारांना जामिनावर सोडण्यात आलंय आणि त्यातील अनेक जण पुन्हा सक्रिय झालेत. त्यामुळे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरच्या सुरक्षिततेचा प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर उभा राहिलाय. त्याबरोबर आता गुन्हेगारांवर देखील पोलिसांचा कुठलाही वचक राहिला नाहीये. teja हा काही एकमेव डॉन नाहीये, तर टिप्या उर्फ जावेद मसूद शेख, जमील सलीम शेख उर्फ कैची, बब्बी उर्फ निशिकांत शिर्के असे अनेक स्वयंघोषित डॉन शहरात सध्या मोकाट फिरतात. जर पोलिसांनी वेळीच त्यांच्यावर कारवाई केली नाही तर उद्या संभाजीनगरला कायदा सुव्यवस्था आहे ती बिघडण्यास वेळ लागणार नाही अशी भावना सुद्धा लोकांच्या मनात रुजत चालली आहे. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? संभाजीनगरच्या वाढत्या गुन्हेगारीबद्दल पोलीस प्रशासन जे आहे ते योग्य कारवाई करते की नाही त्याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.